मंडळी नमस्कार. मंडळी, आज भिवरी पठारवाडी इथे मैदान पार पडत आहे. मंडळी, आजच्या भिवरी पठारवाडी या मैदानामध्ये आपल्याला बरेचसे टॉपचे नदी पळताना दिसले. मंडळी, आजच्या भिवरी या मैदानामध्ये एक आदत आणि एक बैल, एक दुसरा आणि एक बैल हे असे मैदान आज पार पडलं. मंडळी, आजच्या भिवरी पठारवाडी मैदानामध्ये सेमी क्रमांक तीनमध्ये एक जबरदस्त लढत झाली. नक्की त्या लढतीमध्ये सप्तमी केसरी बकासूरचं आणि भिवरीच्या पक्ष लक्षाचं नक्की काय झालं, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. सेमी क्रमांक तीनमध्ये म्हणजेच दुसरा सेमी क्रमांक तीनमध्ये सप्तमी केसरी bakasur आणि लक्ष्य पळाले. मंडळी, दुसरा सेमी क्रमांक तीनमध्ये सप्तमी केसरी bakasur आणि लक्ष्य पळाले. जबरदस्त लढत झाली आणि काटाकीर लढत झाली. नक्की त्या लढतीचा निकाल कोणाला दिला, सप्तमी केसरी बकासूरला आणि लक्षाला दिला का? मंडळी, आजच्या भिवरी पठारवाडी या मैदानामध्ये सेमी क्रमांक तीनमध्ये जी जबरदस्त लढत झाली त्या लढतीमध्ये सप्तमी केसरी बकासूरची आणि लक्ष्याची हार झाली. तर मंडळी का मंडळी थोडक्यात bakasur आणि लक्ष हे थोडे पाठीमागे होते, त्यामुळे आजच्या मैदानामध्ये सप्तमी केसरी बकासूरची आणि लक्ष्याची हार झाली. तुम्ही बघू शकता सेमी क्रमांक तीनमध्ये दुसामध्ये सप्तमी केसरी bakasur आणि लक्ष्य कसे पळाले. नक्कीच आजच्या मैदानामध्ये bakasur आणि लक्ष्य चांगलेच पळाले, पण थोडक्यात हार झाली. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला सप्तमी केसरी bakasur हा कमबॅक करताना शंभर टक्के दिसेल. तुम्ही बघू शकता सेमी क्रमांक तीनमध्ये दुसरा सेमी क्रमांक तीनमध्ये कसा पळाला bakasur आणि लक्ष्य, त्यांची कालांतराने आजच्या पठारवाडी या मैदानामध्ये सेमी क्रमांक तीनमध्ये हार झालेली आहे. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये असेच bailgada sharyat क्षेत्राविषयी अपडेट घेऊन. त्यामुळे चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.